G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, सद्गुरु गोदड महाराज की येऊन.
तो हा माधव बरवा, तो हा माधव
माझे वाचे
घेई घेई माझे वाचे गोड नाम
विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे.
मन तेथे धाव घेई, मन ते विठोबाचे पायी, घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे विठोबाचे, घेई घेई माझे वाचे.
संत सद्गुरू गोदड महाराज यांचा 188वा संजीवन समाधी सोहळा हा पालखी उत्सवाने समाप्त झाला. संत सद्गुरू गोदड महाराज हे संत मीराबाई यांच्या वंशातील आणि त्यांनी या ठिकाणी संजीवन समाधी घेतली आहे. या निमित्तानं विविध कार्यक्रमाचं संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आयोजन करण्यात आलं होतं. या पालखी उत्सवाअंतर्गत गवंडे गल्ली मित्रमंडळाच्या वतीनं पालखीच्या स्वागतासाठी यावर्षी देखील नेहमीप्रमाणे जोरदार तयारी केली होती. मित्रमंडळाचे सर्व सदस्य आणि गल्लीमधील सर्व माता भगिनी या अनोख्या सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं भव्य पालखी सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात येतो. यावेळी रात्रभर भगवान विष्णूची मूर्ती या पालखीमध्ये ठेवून त्याची भव्य मिरवणूक काढण्यात येते.
विनेकऱ्यांचा सन्मान करा. विनेकरी घ्या, चोपदार घ्या, सगळे घ्या.
गोधड म्हणे विठोबासी, गोधड म्हणे विठोबासी,
आम्ही आमासी अंतकाळी भेट द्या मासी, काळी भेट द्या मासी, अंतकाळी भेट द्या मासी, काळी भेट द्या मासी, पैठणासी.
चला जाऊ
चला.
इकडे या, इकडे या, इकडे या.
राहतो अखंड डोंगरी राहतो
हा घ्या. ए महेश.
हिंडे आनंदाने,
आनंदाने.
विठ्ठल बोलो तो गरजू त्या गंगेशी, स्नान करू त्या गंगेशी.
सावळे डोलत रंगाई हो, साई सावळे डोलत हो, ठाई सावळे डोलत रंगाई हो, साई सावळे डोलत.
आज अंतिम टप्प्यात आला आणि आज संपन्न होत आहे.
पंढरी महाराज.
अखंड हरिनाम सप्ताह याचं नियोजन अतिशय काटेकोरपणाने झालं आणि या सप्ताहाचं व्हिडिओ शूटिंग लाईव्ह 1 लाख लोक रोज पाहत होते ते. आणि अतिशय धन्यवाद देतो मी आमचे मित्र गणेश देवरेंना की त्यांनी अतिशय प्रभावीपणे हे प्रक्षेपण जनतेपर्यंत पोहोचवलं आणि या सप्ताहाची कीर्ती महाराष्ट्रभर आहेच, पण अजून त्या दुग्ध शर्करा योग गणेशजींनी प्राप्त करून दिला. असाच त्यांचं नेहमी सहकार्य राहील या सप्ताहासाठी आणि या गोदड महाराजांच्या प्रत्येक कार्यासाठी, अशी मी गोदड महाराज प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वादिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि.
साक्षीभूतम भावातीत त्रिगुणरहितम सद्गुरुं तुम नमामि.
श्री संत सद्गुरु गोदड महाराज यांना वंदन करून एक दोन शब्द बोलावेसे वाटतात. श्री संत सद्गुरु गोदड महाराज संस्थान यांच्या विनंतीला मान देऊन आज बारावाड्यातली ही सगळी भाविक मंडळी आज या श्री संत सद्गुरु गोदड महाराज यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त या ठिकाणी हजर राहिलेली आहे. तसंच सप्ताह कमिटीने केलेल्या सप्ताहामध्ये उत्कृष्ट अशा प्रकारचे नामांकित कीर्तनकार यांची कीर्तनही खूप मोठ्या चांगल्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झालेली आहेत. तसंच गणेशजी जेवरे यांनी लाईव्ह प्रक्षेपण या निमित्तानं केलं. प्रत्येक कीर्तनाचं त्यांनी लाईव्ह प्रक्षेपण केलेलं आहे. एक नाही, दोन नाही, संपूर्ण सप्ताहाचं लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी केले. धन्यवाद देतो. आज या ठिकाणी आपला समाधी सोहळा उत्सवानिमित्त असणारा दुसऱ्या दिवशीचा हा दुसरा दिवस आहे. या दिवशी पांडुरंग परमात्मा हे आपल्या कर्जतला समाधीच्या वेळी कर्जतला सुद्धा हजर असतात. त्या निमित्तानं आपण त्यांचं स्वागत म्हणून जसं रथयात्रेच्या दिवशी आपण रथात बसून पांडुरंगाचं स्वागत करतो, प्रत्यक्ष महाराज या दिंडीमध्ये असतात, तद्वत याही पालखी उत्सवामध्ये पालखीमध्ये श्री पांडुरंगरायाची मूर्ती विराजमान करून आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि सद्गुरू गोदड महाराज हे या स्वागतासाठी आपल्या दिंडीमध्ये अविरतपणे आहेत आणि आपल्याला सर्वांना अदृश्य रूपाने का होईना त्यांचा हा सहवास या ठिकाणी लागतो. असं
वा वा.
तुम्ही आई का रे कान,
तुम्ही आई का रे कान, आई का रे कान, आई का रे कान.
एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री आता कर्जतकरांना मिळणार शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी तेल. करडई तेल, सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल हे सर्व तेल आता कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने तयार होणार आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार. आरोग्यदायी जीवनासाठी, आपल्या कुटुंबाच्या चवीसाठी आणि शुद्धतेच्या हमीसाठी एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री, अक्काबाई चौक, कर्जत शहर. एक वेळ अवश्य भेट द्या. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा.
अपनी तंदुरुस्ती का राज एम प्रकाश.